श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघता बघता चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. तो आहे 26 ऑगस्ट 2024 या दिवशी. या दिवशी गोकुळाष्टमी पण आहे. हे दोन्ही सण एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे आपण सेवा कोणती करायची, उपवास कसा करायचा, उपवास कधी सोडायचा आणि नेहमीप्रमाणे शिवामूठ कोणती व्हायची याची सर्व माहिती मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया आजची माहिती. बघा, आपण दर सोमवारी मंदिरात जात असतो. तर मी नेहमी सांगते की मंदिरात जाताना शक्यतो सोमवारीच नाही तर श्रावणात पूर्ण श्रावणभर काळे वस्त्र परिधानच करू नका तुम्ही. त्या दिवशी शक्यतो सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करा किंवा लाईट कोणतेही कलरचे वस्त्र परिधान करा, एकदम डार्क कलरचे नको. त्याचप्रमाणे श्रावणात आपल्या चौथ्या सोमवारी आपल्याला श्रावणातल्या काय सेवा करायच्या आहेत ते बघूया. बघा, नेहमीप्रमाणे आपल्याला सेवा करायची आहे. महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. एकतर तुम्ही घरी करा किंवा केंद्रात रुद्राभिषेक चालू आहेत तिथे जाऊन तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. पहिली गोष्ट, तुम्ही जर घरी 40 रुद्र करणार असाल किंवा संकल्प सोडलेला असेल 40 रुद्रांचा आणि तुम्ही केंद्रात पण रुद्राभिषेकाला जात असाल तर तो रुद्राभिषेक केंद्रातला 40 अभिषेकामध्ये धरला जात नाही. आपल्या घरची सेवा आपल्यालाच लागू होते. केंद्रातली सेवा 40 दिवसामध्ये लागू होत नाही. म्हणून ते 40 रुद्राभिषेक आपण घरीच करायचे आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा सामूहिक सेवा आहे, मी जाऊ शकते केंद्रात, तर ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता, पण ते सेवा 40 रुद्रामध्ये लागू होत नाही. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तामणात पिंड घ्यायचे आहे, त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तो अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने किंवा चंदनाने करू शकता. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणत्याही प्रकारे अभिषेक करू शकता. असं काही नाही की चंदनाच्या लेपानेच केला पाहिजे किंवा दुधाने केला पाहिजे, दह्यानेच केला पाहिजे, असं काही नाही. तुम्हाला जे शक्य असेल तसं तुम्ही करू शकता. तुमच्या शेवटी इच्छेचा आणि श्रद्धेचा भाव आहे तो तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. आणि अजून उसानेही, उसाचा रस असतो त्याचाही अभिषेक करतात. जर आपण उसाच्या रसाने अभिषेक केला तर लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्यानंतर आपण मधानेही अभिषेक करू शकतो. आपल्याला जे शक्य आहे, जे उपलब्ध होईल त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. मंदिरात जाऊन करू शकता किंवा घरी आपल्या ह्याच्यावरती लिंगावरती करू शकता.
त्याचप्रमाणे आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत करत असाल किंवा तुम्हाला महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. त्यानंतर आपण पंचामृताने किंवा दुधाने किंवा पाण्याने अभिषेक घालून झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती रुद्राभिषेक करायचा आहे. जर तुम्ही रुद्राभिषेक करत असाल तर गळती ठेवा, त्याच्यात पाणी टाका, त्यानंतर तुम्ही रुद्राभिषेकाला सुरुवात करू शकता. रुद्राभिषेक कसा करायचा हे मी मागील व्हिडिओत सांगितलं आहे. मग त्यामध्ये तुम्ही त्यानंतर तुम्ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला 108 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. शिवअष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत त्यांना 108 बेलपत्र, जर तुमच्याकडं 108 बेलपत्र नसेल, एक बेलपत्र असेल तरी चालेल किंवा 108 तांदूळ तुम्ही अर्पण केले तरीही चालेल. त्यानंतर आपण त्यांना भस्म लावून घ्यायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर फूल फळ अर्पण करायचं आहे. जर आपल्याला त्या दिवशी धोत्र्याचं फळ भेटलं तर धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ भेटलं तरी तेही अर्पण करायचं आहे किंवा पांढरी फुलं कोणतीही आपण त्या पिंडीवरती अर्पण करू शकतो. त्यानंतर शिवमुठ आहे जवस, चौथ्या सोमवारी शिवमुठ जवस आहेत, ते शिवमुठ आपण अर्पण करायचे आहे. बघा, मागील सोमवारी तुम्हाला भेटली नसेल करायला हरकत नाही. शिवमुठ किती वेळा अर्पण करायची तर एकदा करू शकता, प्रत्येक सोमवारी करू शकता किंवा तुम्हाला नाही सगळे सोमवार भेटले आणि एकाच सोमवारी केली तरी चालेल. जी त्या सोमवारी शिवमुठ असेल ते अर्पण आपल्याला फक्त करायचे आहे. असं नाही की मी पहिल्या सोमवारी तांदूळ शिवमुठ होती माझ्याकडून शक्य नाही झाली तर मी आत्ता करू शकते का, असं नाही. तुम्ही शिवमुठ जी आहे ती अर्पण आपल्याला शिवांना करायची आहे. शिवमुठ अर्पण करत असताना ती आपल्याला कोरडी शिवमुठ अर्पण करायची नाही. थोडंसं पाणी घालत घालत आपल्याला ती शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. मुठभरच शिवमुठ मुठभर का व्हायची तर म्हणतात ना, मुठभर धान्य दान केलं तर आपल्याला चांगले कर्म भेटतात, म्हणून मुठभर कुठंतरी अर्पण करायचं असतं, म्हणून आपण शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते अर्पण केलेलं जर तुम्ही घरात शिवलिंगावर अर्पण करत असाल तर ते तुम्ही दानही करू शकता किंवा निर्माल्यात टाकलं तरी काही हरकत नाही, ते आपण निर्माल्यातसुद्धा टाकू शकतो. त्यानंतर शिवमुठा कसे अर्पण करायचे आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे ते तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे किंवा मी तुम्हाला ते खाली देऊन ठेवीन. त्यानंतर आपल्याला कापूर आरती करायची आहे. शिवशंकरांची कोणतीही तुम्हाला आवडत असेल ती कोणतीही आरती आपण करायची आहे. अशी आपल्याला चौथ्या सोमवारची पूजा करायची आहे किंवा सेवा करायची आहे. त्यानंतर वाचन तर तुम्हाला माहीतच आहे, आपण काय काय वाचतो तर शिवमहिम स्तोत्र वाचू शकतो किंवा द्वादश शंकरांचं लिंग, द्वादश लिंगांचं हे पण वाचू शकतो किंवा तुम्ही रुद्रा अध्यायी वाचू शकता. सेवा ही कोणतीही करू शकता. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमी एकत्र आलेले आहेत. गोकुळाष्टमी कशी साजरी करावी याचा लवकरच मी व्हिडिओ तुम्हाला टाकीन. पण आता सोमवार पण असतो आपला आणि गोकुळाष्टमीचा उपवासही आला आहे. तर मग आता सोमवार कसा सोडायचा किंवा गोकुळाष्टमीचा उपवास ह्यातला एक कोणता तरी, असं नाही. आता हे काही आपण ठरवून आणलेलं नाही आहे किंवा आपण ठरवून करत नाही. आता ते तिथीनुसार आलेलं आहे. तर आपल्याला सोमवारचंही व्रत करायचं आहे आणि गोकुळाष्टमीचंही व्रत करायचं आहे किंवा उपवास करायचा आहे. ज्यांचा श्रावणी सोमवार आहे त्यांनी सेवा करून झाला की उपवास आपण सोडू शकता. ज्यांचा नुसता सोमवार आहे त्यांचा. पण ज्यांची गोकुळाष्टमी आणि सोमवार दोन्ही उपवास आहेत त्यांनी त्यांना सोमवार हा सोडता येणार नाही. मग गोकुळाष्टमीचा उपवास कसा घडेल किंवा सोमवार कसा घडेल? दोन्ही उपवास घडायचं ते घडणारच आहे, कारण की कुठल्याही सेवा, कुठली आपण भगवान शिवांची सेवा केली आणि कृष्णांची सेवा केली, कुठलं तर आपल्या मनात शेवटी कसं असतं, मनातला भाव महत्त्वाचा असतो. उपवास कोणता घडतो हे महत्त्वाचं नाही. कुठलाही उपवास घडो, मग कोणताही देवाची आपल्याकडून सेवा घडो, ती किती आपण श्रद्धेने आणि भावनेने केलेली आहे याला महत्त्व आहे. म्हणून आपण सोमवार सोडायचा नाही आणि गोकुळाष्टमीचा उपवास 12:39ला जन्म झाल्यानंतरच आपण कृष्ण जन्माष्टमी सोडणार आहोत. मग श्रावणी सोमवार सोडायचा आहे तर काही काहींचं म्हणणं असतं की मी भगर खाऊन सोडला तर चालेल का? तर नाही, श्रावणात भगर वर्ज्य आहे. श्रावणात भगर आपण खाऊच शकत नाही, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण भगर खात नाही. त्यामुळे मग कोणता तुम्हाला श्रावणात कोणताच उपवास म्हणजे कृष्णाचा पण नाही आणि शंकरांचा पण नाही, जर तुम्ही भगर खात असाल तर, कारण श्रावणात हा भगर वर्ज्य आहे. मग दोन्ही तुमचे उपवास सुटतील, त्यामुळे तुम्ही भगर खायचं नाही, फलाहार खाऊ शकता. आणि जर भगर खाल्ली तर तुम्हाला कुठल्या सेवेचं फळ मिळणार नाही. म्हणून सेवा केली आहे ती मनोभावे केली आहे, किती मनापासून केली आहे, किती अंतःकरणापासून केले हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सोमवार आणि गोकुळाष्टमी असं महिला म्हणत बसतील की सोमवार सुटल्याशिवाय गोकुळाष्टमीचा उपवास घडणार नाही, तसं काही नाही. आपण जे सेवा करतो ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला काही घडो असं आपण मनाने ठरवायचं, बाबा कोणताही उपवास घडू दे, तो घडेलच. तर ते काही देव शेवटी घडवून घेणार असतो, म्हणून कोणताच उपवास तुम्ही सोडू शकत नाही. 12:39ला, हां 12:39ला कृष्णजन्माष्टमी झाली, त्यानंतर तुम्ही उपवास सोडला काही हरकत नाही, तुम्ही सोडू शकता. मग असा तर आता सर्वांचे प्रश्न मिटले असतील की सोमवार आणि गोकुळाष्टमी उपवास सोडायचा की नाही, तर नाही सोडायचा, तो धरायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.